नानी, हाय हॅलो कर. हाय हॅलो नमस्कार कर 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 कर. हाय हॅलो नमस्कार. तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओ. आज आपण चाललो आहोत गावाला. मी, आयुषी आणि शुभ्रा. जानूनी बाबा सोडायला आले. आपण आपल्या गावी नाही जात, आयुषीच्या गावी जातोय. पहिल्यांदाच त्यांच्या गावी जातोय पालखीच्या पाया पडायला. लग्नानंतरला ओटी वगैरे भरायची राहिली होती, त्यामुळे आता योग आलाय, म्हटलं चला जाऊया. आयुषी ॲक्च्युली एकटीच जात होती, मग अचानक ठरलं चला या वेळेला आपण लांजाला नाही जात आहे, आपल्याला गोवळात जायचं आहे. गोविळ आयुषीचं गाव आहे गोविळ, म्हणजे साखरपा वगैरे त्या साईड. तर या टायमाला आपण लक्झरीने जातो, साखरपा सुंदरी, साखरपा सुंदरीने जायचं आहे. चल थोड्या वेळात येईल. अंधेरी क्रॉस केला त्याने, बघूया. फायनली गाडी आले, इथून निघालो सांताक्रूजवरून. आणखीन एक पॅसेंजर आहे आपल्याबरोबर, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. आयुष्याची कोण म्हणतो भाची, हा आयुष्याची भाची आहे, दाखवतो नंतरला तुम्हाला. सध्या सुटले आपली गाडी. सांताक्रूजच्या ब्रिजवर आहोत. जेवायला थांबलोय. कुठे थांबलोय? विश्रांती. नानी आली. अम्मा कुठे राहिली? हा जेवायला थांबले गाडी. किती वाजले नानी?
दोन.
अकरा वाजून गेलेत. आता जेवायला थांबलोय विश्रांतीमध्ये. विश्रांती हॉटेल विश्रांती. आयुष्याने अजून गाडीत आहे, येते. आम्ही दोघं खाली आलोय. काय पाहिजे? हॉल नका.
शुभूला खाऊ भेटला. काय दिलं खाऊ? काय आहे? वा, मस्त. इकडे शॉपिंग चाललंय.
अशी ओळख आता ओळख.
मी बोललो होतो ना, आपल्याबरोबर आणखीन एक पॅसेंजर आहे. ही आहे आयुषीची भाची. चला, गाडी सुटले जेवण बिवून. शुभूचं काय चाललंय? ही बघा, ही इथे ना कामाचे कामं वाढवते. आणि शुभू काय करते? यू सगळी बडीशेप पाडवली तिने. पडशील पुढे, पुढे पडशील.
एवढीशी राहिले. ते खोलते हे सारखं म्हणून ते.
ते नको खोलू, टाकून दे. झोप आता, चला. फायनली उतरलोच. शुभ्रा झोपले. थंडी खूप आहे.
कान टोपरी होती नको.
मला नाही जमत ते, कान दुखतात माझे.
काय खाल्लं? खिडकी गरम खोलत ना. मोर भरपूर आलाय काजूला. काय काजूचं म्हणजे मोर भरपूर आहे. भरपूर काजू होतो.
हा, उद्या या ना.
फायनली आंघोळ वगैरे झाले, तयारी झाले.
हा, तर उद्या येऊ ना.
आता पालखी येईल थोड्या वेळात, अजून वेळ आहे.
होय, मी पण तिकडेच आहे.
तयारी चालली आहे सगळी.
उद्या येऊ दुपारपर्यंत.
आपला हा ट्रॅव्हलिंग व्हिडिओ होता. पण आत्ता आलो आहोत आयुषीच्या घरी, म्हणजेच आयुषीच्या
हा, साडेदहाची काय जमणार नाही, पण अं, दुपार दुपारपर्यंत येऊ.
माहेरी. आपण पहिल्यांदाच आलो आहोत, शिमग्याच्या पालखीसाठी आलो.
हा, पासबुक माझ्याकडे आहे.
त्यांची पालखी थोडी उशीर येते, म्हणजे पाडव्याच्या अगोदर थोडे एक दोन दिवस अगोदर येते.
हा, नाही मिळू शकत ना, आईला नाही समजणार.
चला, थोड्या दिवसात पालखी येईल.
घरीच आहे, पण आईला नाही समजणार द्यायला.
हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.
नाही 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 जमणार, तरी पण नाही जमणार.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नेमकं सांगून पण नाही जमणार. मी आल्याशिवाय पाहिजे, पण मी आल्याशिवाय नाही मिळणार.
चला तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
माझ्याकडे आहे, बायकोकडे पण नाही.